Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नगरसेवक उमेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन. 2 जुलै 2024 रोजी नगरसेवक उमेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या प्रस्तुत अभंगातून संत तुकारामांनी वृक्षापासून आपल्याला होत असलेले फायदे सांगितलेत आणि याचाच आधार घेत आज जीवन शिक्षण विद्या मंदिर तसेच स्मशानभूमी गुंडगे karjat येथे वृक्षारोपण केले. झाडे लावा, झाडे जगवा. संपूर्ण जीवसृष्टी धोक्यात येत आहे आणि तो धोका टाळायचा असेल तर वृक्षारोपण करण्यासाठी योगदान द्या, अन्यथा विनाश हा अटळच आहे. हा एकतेचा नारा दर्शवत आप्पाने वृक्षारोपण मोहीम राबवली. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा या नैसर्गिक वारसा वाढीसाठी हातभार लावा. भविष्यातील उद्या आपल्याच हातात आहे आणि याची दखल घेत प्रत्येक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे वृक्षारोपण केले. तसेच गुंडगे बुद्धविहार येथे नगरसेवक उमेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अमृत हर्बल इंडस्ट्रीज यांचे DM Shri Chaitanya Popat Nikam यांच्या माध्यमातून या धावपळीच्या युगात कळत नकळत आपल्या शरीरात आजार वाढत असतात, रोगप्रतिकारशक्ती कमी होते का आणि याकरिता जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्यानं तपासणीचे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. असंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला, आपल्या सुदृढ आरोग्याची चिंता दूर केली. यासह शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये 10वी, 12वी आणि पदवी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी माननीय आयुक्त केंद्रीय उत्पादन शुल्क विभाग श्री सुहास सीताराम पाटील सर विशेष करिअर मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित होते. या कार्यक्रमास न्यायमूर्ती सुप्रीम कोर्ट श्री श्री CL Thul sir, माननीय श्री लक्ष्मण सोनावणे सर, मुंबई विद्यापीठ प्राध्यापक MPhil, माननीय सुधाकर घारे, माननीय राज्य जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा शिक्षण सभापती तसेच ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. Maharashtra Majha 24 तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.